शिंदेवाडी तालुका हवेली जिल्हा Pune येथे लक्ष्मी तरू शेतीची पाहणी करताना शाश्वत स्वामी यांनी लक्ष्मी तरू वृक्षाची लागवड केली आहे. लक्ष्मी तरूची वन पाहणी करून त्याबद्दल माहिती घेतली आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगची श्री श्री ॲग्री ट्रस्ट मोठ्या प्रमाणात नैसर्गिक शेती आणि त्यामध्ये लक्ष्मीचा प्रयोग हा शिंदेवाडीमध्ये स्वामींना पाहायला मिळाला आहे. येत्या काही काळात देशाला कॅन्सर मुक्त भारत तसंच खाद्यतेलात भारत स्वयंपूर्ण होण्यासाठी लक्ष्मी तरू वृक्ष लागवड करावी, त्यामुळे आर्थिक प्राबल्य शेतकऱ्यांचं वाढलं जाईल, देशाची प्रगती मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लक्ष्मी तरू वृक्ष लागवड करणं काळाची गरज झाली आहे. आता सध्या जगात मोठ्या प्रमाणात तेलाची मागणी होतीये. भारत देश महासत्ता बनण्याच्या मार्गावर आहे. ते काम आध्यात्मिक मार्गाद्वारे होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण गुरुदेव रविशंकर महाराजांनी एकशे चौऱ्याऐंशी देशामध्ये काम उभं केलंय. तसंच शिंदेवाडी इथे जमिनीवर शाश्वत शेती पाहायला मिळाली आहे. खत, नर्सरी, निसर्ग शेती, देशी गाय संवर्धन यासारख्या विविध प्रकारचं मार्गदर्शन योग केंद्र या ठिकाणी उभे राहावे त्याची अपेक्षा शाश्वत स्वामी यांनी केली आहे. यावेळी ज्ञानेश्वर स्वामी तसंच समन्वयक प्रभाकर जगताप आणि महाराष्ट्र राज्य श्री श्री ॲग्री ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी ब्रह्मचारी शाश्वत परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनात आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये आजीवन काम करतोय. आज इथं प्रभाकरजी जगताप यांच्या शेतीसाठी भेट देण्याकरता आणि उत्सुकतेनं ती जी ज्या प्रकारची शेती करतायत, हा शेतकऱ्यासाठी जो आदर्श आहे निर्माण केलेला त्यांनी, तो बघण्यासाठी आणि त्याच्यातून काहीतरी उत्स्फूर्त घेऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आज त्यांनी या शेतामध्ये लक्ष्मी तरू, शेंगा, नारळाची झाडं अशी मिश्र शेती इथं तयार केलेली आहे. लक्ष्मी तरूची त्यांनी आज जवळजवळ या डोंगराळ भागात की जिथं गवतसुद्धा उगवत नाही अशा भागात पंचवीस तीस चाळीस एकरापर्यंत इथं पंधरा वीस पंचवीस हजार झाडं लक्ष्मी तरूची अगदी हिरव्या कच्च परिस्थितीमध्ये त्यांनी उभे करून ठेवलेले आहेत. मोठं एक जंगल निर्माण केलं की ज्याचा फायदा शेतकऱ्यांना शेतीसाठी खत निर्माण करणे, बियांपासून तेल काढणे आणि पानांपासून पावडर करून सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे याच्या पानाच्या पावडरीच्या काड्यापासून माणसाला असणारा कॅन्सर हा दुरुस्त होतो. औषधीय गुण, याच्या खोडाचे गुण, सोबत असणारी नारळाची शेती आणि बाजूला केलेली जी खरीपाची शेती आहे ही शेतीसुद्धा याच्यासोबत केल्या जाते. म्हणजे मिश्र पिकाची शेती करून बाकीच्या कोणत्याही याच्यावर परिणाम न होता लक्ष्मी तरूची तिथं शेती केल्या जाते आणि याच्यातून मिळणारा जो फायदा आहे हा लाखो रुपयाचा फायदा असून याच्यापासून मिळणारे मानवजातीला जे फायदे आहेत ते खूप जास्त आहेत. नायट्रोजनचं प्रमाण याच्यात खूप जास्त असल्यामुळे याच्यापासून तेल काढल्याच्या नंतर जो पेंट तयार होतो त्याचा खतासाठी उपयोग होऊन कोणत्याही युरियाची गरज शेतीला भासत नाही.
इथं ऑक्सिजनचं प्रमाण, याचं ही कार्बन कार्बन कॅप्चर करून घेण्याचं प्रमाण सर्वात जास्त असून हे लक्ष्मी तरूच्या झाडाचं वैशिष्ट्य आहे. आणि विशेष सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कॅन्सरच्या रोग्यांसाठी संजीवनी ठरणारं हे झाड आहे. मी सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून अशी विनंती करतो की या पद्धतीची शेती करून सुखी समृद्ध शेतकरी बनण्याचा एक महामंत्र या ठिकाणी मिळतो आहे, ज्याचं प्रात्यक्षिक आपलं आजीवन याच्यात घालून त्यांनी या डोंगराळ भागात हे सजवलेलं आहे. या या त्यांच्या या प्रकल्पाला सर्वांनी एकदा भेट देऊन आपलं जीवन सुखी समृद्ध करण्यासाठी हे मिश्र शेतीचा अवलंब करावा, लक्ष्मी तरूची शेती करावी आणि त्याच्यातून भरभराट साधून घ्यावी. जय गुरुदेव.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.